New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचार सांगतानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पाच मेला इचलकरंजीतील शिवतीर्थपासून भव्य रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीत महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, नागरिक सहभागी होणार असून घोरपडे नाट्यगृह चौकात मुख्यमंत्री शिंदे यांच्या मार्गदर्शनानं याची सांगता होणार असल्याची माहिती भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, ताराराणी पक्षाचे युवा नेते राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा प्रचार सांगतानिमित्त काढण्यात येणाऱ्या रॅलीची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी धैर्यशील माने यांच्या प्रचाराला संपूर्ण मतदारसंघात चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं एक लाखाहून अधिक मताधिक्यानं ते विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. राहुल आवाडे यांनी ताराराणी पक्ष धैर्यशील माने यांचा जोमानं प्रचार करत आहे. महायुतीचे सर्व घटक पक्ष एकत्र येऊन पाच मे रोजीची रॅलीही यशस्वी करणार आहोत. त्यामुळं चार जूनला लागणारा निकाल हा धैर्यशील माने हे दुसऱ्यांदा मताधिक्यानं खासदार झाल्याचाच असेल अशी खात्री दिली. हळवणकर यांनी कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विजयी होण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी गांभीर्यानं घेतलं आहे. त्यामुळं त्यांनी तीन वेळा कोल्हापूर दौरा केला असून पाच मेला ते प्रचार सांगताच्या इचलकरंजीतील रॅलीतही उपस्थित राहणार आहेत. घोरपडे नाट्यगृह चौकात या रॅलीची सांगता होणार असून त्या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे उपस्थितांना मार्गदर्शन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. उमेदवार शिवसेनेचा आहे, त्यामुळं महायुतीतील घटक पक्षांनी आपली शस्त्र शमीच्या झाडावर ठेवून मतभेद बाजूला ठेवून मोदींना पंतप्रधान करण्यासाठी एकदिलानं मानेंचा प्रचार करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी भाऊसो आवळे, पुंडलिकराव जाधव, बाळासाहेब कलागते, सुनील महाजन, रवी रजपुते, महादेव गौड, इक्बाल कलावंत, दीपक सुर्वे, श्रीनिवास कांबळे, अहमद मुजावर, नरेश नगरकर, निलेश पोवार उपस्थित होते.